एक काळ होता जेव्हा वाघोलीच्या बाजारतळावर चिखलाचं साम्राज्य होतं. पावसाळ्यात तर परिस्थिती आणखीनच बिकट व्हायची. महिला भगिनींना, शेतकरी बांधवांना, भाजी विक्रेत्यांना सगळ्यांनाच चिखलातून वाट काढत बाजार करावा लागायचा. नागरिकांना चालण्यासाठी रस्ते नव्हते, विक्रेत्यांना ओटे नव्हते आणि डोक्यावर छप्परही नव्हतं. ही समस्या नवीन नव्हती, ती अनेक वर्षांची होती, पण कुणीही यावर ठोस पावलं उचललेली नव्हती. ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर श्री Sandip Aaba Satav यांनी ठाम निर्णय घेतला, ही परिस्थिती आता बदललीच पाहिजे. भाजी विक्रेत्यांना सुसज्ज ओटे मिळाले पाहिजेत, नागरिकांना चालण्यासाठी स्वच्छ व मोकळे रस्ते हवे आणि उन्हा पावसापासून संरक्षणासाठी सर्वांच्या डोक्यावर शेड असायलाच हवं, हे त्यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी Sandip Aaba Satav यांनी पुढाकार घेतला. या कामासाठी एकूण 1 कोटी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर करून काम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलं. कामाचा दर्जा अबाधित राहावा यासाठी त्यांनी वेळोवेळी स्वतः पाहणी केली. तसेच ठेकेदार व काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दर्जेदार कामाबाबत सतत सूचना दिल्या. आज जेव्हा आपण वाघोलीच्या बाजारतळाकडे पाहतो तेव्हा चित्र पूर्णपणे बदललेलं दिसतं. प्रत्येक भाजी विक्रेत्याला बसायला ओटा आहे, ग्राहकांसाठी चालायला नीट रस्ते आहेत, डोक्यावर मजबूत शेड आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता कुणालाही चिखलाचा सामना करावा लागत नाही. ही भाजी मंडई म्हणजे केवळ एक प्रकल्प नाही, तर श्री Sandip Aaba Satav यांच्या स्वप्नातील वाघोलीच्या विकासाचा एक महत्वाचा, वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला टप्पा आहे.